आपण रोज रस्त्यावर, इमारतींवर, पुलांवर काम करणारे बांधकाम कामगार बघतो. पण तुम्हाला माहीत आहे का, या कामगारांसाठी महाराष्ट्र सरकारने एक स्मार्ट कार्ड योजना सुरू केली आहे, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यात थोडा दिलासा मिळू शकतो. होय मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत बांधकाम कामगार स्मार्ट कार्ड म्हणजे काय, ते कसं काढायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कार्डचे फायदे कोणते आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा विषय फक्त कामगारांसाठी नाही तर त्यांच्या हक्कांसाठी आहे. महाराष्ट्रात सुमारे 25 लाखांहून अधिक बांधकाम कामगार काम करतात. हे लोक सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करतात, पण अनेकांना अजूनही सरकारच्या योजना आणि लाभ मिळत नाही. या समस्येवर उपाय म्हणून सरकारने स्थापन केलं आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. या मंडळाचं उद्दिष्ट आहे कामगारांना सामाजिक सुरक्षा देणं, त्यांना आरोग्य, शिक्षण, विमा आणि आर्थिक सहाय्याच्या योजना उपलब्ध करून देणं. पण यासाठी ओळख आवश्यक आहे आणि तीच ओळख म्हणजे हे स्मार्ट कार्ड. हे स्मार्ट कार्ड म्हणजे कामगाराचं अधिकृत ओळखपत्र. जसं आधार कार्ड आपली ओळख दाखवतं, तसंच हे कार्ड बांधकाम कामगारांसाठी ओळख आणि नोंदणीचा पुरावा म्हणून वापरलं जातं. या कार्डवर कामगाराचं नाव, नोंदणी क्रमांक, फोटो आणि मंडळाची माहिती दिलेली असते. त्यामुळे कोणतीही शासकीय योजना घेताना कामगाराला पुन्हा पुन्हा कागदपत्र सादर करायची गरज पडत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, हे स्मार्ट कार्ड काढायचं कसं? सर्वात आधी तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील कामगार कल्याणकारी मंडळाच्या कार्यालयामध्ये जावा. तुमचं कामगार म्हणून नोंदणी झालेली असावी, म्हणजे तुम्ही बांधकाम क्षेत्रात किमान 90 दिवस काम केलेलं असावं. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला एक नोंदणी पावती मिळते. स्मार्ट कार्ड सोबत मिळणारा अर्ज फॉर्म भरा. त्या फॉर्म सोबत तुमची नोंदणी पावती, आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो जोडा. अर्ज सबमिट करा आणि काही दिवसानंतर तुमचं स्मार्ट कार्ड तयार होईल. तुम्ही ते मंडळाच्या कार्यालयातून घेऊ शकता. ही प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आहे आणि यात कोणताही मध्यस्थ लागणार नाही. आता बघूया हे कार्ड कामगारांसाठी किती उपयोगाचं आहे. पहिला म्हणजे ओळखपत्र आणि नोंदणीचा पुरावा. हे कार्ड असल्याने कामगाराला अधिकृत ओळख मिळते, ज्यामुळे कोणत्याही सरकारी योजनेसाठी पात्रता सिद्ध करणं सोपं होतं. दुसरा म्हणजे शासकीय योजनाचा थेट लाभ. शैक्षणिक मदत, वैद्यकीय सहाय्य, प्रसूती लाभ, साधन खरेदी अनुदान, अपघात विमा अशा अनेक योजना या कार्डवर आधारित आहेत. तिसरा म्हणजे विमा आणि पेन्शन लाभ. कामगारांना अपघात झाल्यास किंवा निधन झाल्यास कुटुंबाला आर्थिक सहाय्य मिळतं. तसेच काही योजनांखाली निवृत्तीनंतर पेन्शन सुद्धा दिली जाते. आणि चौथा म्हणजे सोपं अर्ज प्रक्रिया आणि पारदर्शकता. स्मार्ट कार्डमुळे फसवणूक थांबते आणि लाभ थेट कामगाराच्या नावावर मिळतं. बीडमधील उमर नावाचा बांधकाम मजूर आहे. त्याने 2 वर्षापूर्वी आपली नोंदणी केली आणि स्मार्ट कार्ड घेतलं. गेल्या वर्षी त्याच्या मुलीचं शाळेत प्रवेश घेताना त्याला शिक्षण सहाय्य योजनेचा लाभ मिळाला. तसेच संसार उपयोगी वस्तू त्याला देण्यात आल्या. उमर म्हणतो, आधी आम्हाला वाटायचं सरकारच्या योजना आमच्यासाठी नाहीत, पण आता स्मार्ट कार्डमुळे खरंच मदत मिळते. मित्रांनो, बांधकाम कामगार हे आपल्या शहराचं, आपल्या घराचं खरा पाया आहे. पण या पायाला जर आधार द्यायचा असेल तर हे स्मार्ट कार्ड काढणं आवश्यक आहे.
जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीचा कोणी बांधकाम क्षेत्रात काम करत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. तुम्ही हक्क जाणून घ्या आणि ते हक्क मिळवा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.